वैकुंठवासी संदीप पाटील वराळ यांच्या जन्मदिवसाच्या निमित्तानं आणि त्याचा मित्रपरिवार असेल, त्याचा कुटुंब असेल, त्यांनी चालवलेली ही परंपरा आणि आजही त्या निमित्तानं या ठिकाणी अतिशय चांगला उपक्रम. मला वाटतं संदीप पाटलांनी आम्हाला शिकवण दिलेली आहे की वाढदिवस कुठं करावा, एखाद्या वृद्धाश्रमामध्ये करावा, एखाद्या लहान मुलांच्या आश्रमामध्ये करावा, कॉलेज, हायस्कूल किंवा जिल्हा परिषद शाळा असेल अशा ठिकाणी करावा. आणि आज त्या निमित्तानं या ठिकाणी या गोड अशा कार्यक्रमाचे अध्यक्ष सचिन भाऊ वराळ, सर्व पत्रकार बंधू आणि आमच्या मळ्यातील मग लाळगे असेल, जाधव, सुर्वे, पानमन, तनपुरे या मळ्यातील सर्व तरुण आणि गावातील प्रतिष्ठित मंडळी, प्रत्येकाचा नामोल्लेख करणे शक्य नाही, वेळ झालेला आहे. आणि आज या शाळेबद्दल जे काही मंगेश भाऊ असेल, सचिन भाऊ असेल, यांनी जे मनोगत व्यक्त केले, या शाळेचा दर्जा सुधारण्यासाठी खऱ्या अर्थानं आमच्या या शाळेवर असणारे या चार मुली, दिवसे सर असतील आणि आता दोन महिन्यापूर्वी आलेले आमचे गुंड गुरुजी असतील, अतिशय सुंदर असं योगदान आणि मार्गदर्शन या मुलांना चाललेलं आहे. आणि आपणा सर्वांना आता मंगेश भाऊंनी सांगितलं की ही जागा मी ज्या वेळेला शाळेला दिली त्याला हरदेशेठ सत्तेचाळीस वर्ष झाले. आज ज्या वेळेला खामकर गुरुजी होते या खा आळकुटी जवळचे, आमच्या वाजण्याच्या मंदिरामध्ये शाळा भरायची आणि मंगेश शेटचे आजोबा आणि ही जुनी जाणती मंडळी होती, त्यावेळेला म्हटले शाळेला जागा द्या आणि जागा दिली. पुढं आमच्या भावकीनं जुन्या शाळा होत्या आपण पाहिल्या असतील, त्या संपूर्ण स्वतःच्या वर्गणीच्या द्वारे त्या शाळा खोल्या बांधलेल्या होत्या. आणि अशा तऱ्हेनं आज ही शाळा आज तालुक्यामध्ये आज जिल्हा परिषदचा एक मोठा गट या ठिकाणी आज जवळजवळ एकशे नव्वद मुलं या ठिकाणी ज्ञान ग्रहण करतात. शाळेमध्ये मुलांना का घालतो?
या सामाजिक उपक्रमाचा खरा आधारबिंदू सोशल मीडिया असो, प्रिंट मीडिया असो किंवा इलेक्ट्रॉनिक मीडिया असो, या माध्यमातून राज्यामध्ये हा नावलौकिक झाला. हा नावलौकिक होत असताना संदीप पाटील वराळ जनसेवा फाउंडेशनचे तालुका अध्यक्ष संदीप पाटील वराळ त्यांचे सर्व कार्यकर्ते प्रत्येक वर्षी दिवाळीचा महोत्सव असो किंवा यात्रा असो किंवा जयंती, जन्मदिन असो, या प्रकारे सामाजिक उपक्रम साजरा करीत गेले.
तुमच्या माहिती करता सांगतो, गेली पन्नास वर्षापूर्वी सहकार महर्षी किसनराव वराळ पाटलांनी सोसायटीच्या माध्यमातून या परिसरातील गोरगरिबांना धान्य देऊन सामाजिक उपक्रम राबवून हे सामाजिक उपक्रम वराळ परिवाराने या पद्धतीने चालू केले. तोच हा वराळ परिवार असो किंवा त्यांचे सर्व सहकारी असो, अतिशय चांगल्या पद्धतीने हा उपक्रम सतत चालू ठेवीत आहेत. अशाच प्रकारे काल संदीप पाटील फाउंडेशनच्या माध्यमातून रक्त शिबिर घेतलं. त्या रक्त शिबिराला एकशे दहा रक्तदात्यांनी रक्तदान केलं. विखे पाटील फाउंडेशन संचलित रक्तपेढीने यासाठी चांगल्या प्रकारे सहकार्य केलं. काल दिवसभरात ज्यावेळेस हा उपक्रम जैन स्थानकामध्ये चालू होता त्यावेळेस शेकडो मान्यवरांनी त्या ठिकाणी भेटी दिल्या, रक्तदान केलं. आमच्या पारनेर तालुका पत्रकार संघ, त्यानंतर जिल्हा मराठी पत्रकार संघ यांच्या वतीने सुरेश कोशे पाटील रक्तदान केलं. अशा प्रकारे सामाजिक उपक्रमाला पत्रकार बांधवांची फार मोठी साथ आतापर्यंत लाभलेली आहे. सामाजिक उपक्रम हे सातत्याने चालू राहिलेच पाहिजे. तुम्ही राजकारण करता, परंतु राजकारण करताना ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण हा सामाजिक पायंडा जनतेला खूप मानवणारा असतो.
संदीप पाटील वराळ यांचा पाच जुलै या दिवशी जन्मदिवस असतो आणि या जन्मदिवसाच्या दिवशी पाटील असल्यापासून आमच्या मित्रपरिवाराचा एकच ध्यास राहिला आहे की या वाढदिवसाच्या निमित्तानं खऱ्या अर्थानं गोरगरीब मुलं असतील, माता भगिनी असतील किंवा समाजातील एक गोर गरीब घटक यांना या वाढदिवसाच्या निमित्ताने मदत करायची. खऱ्या अर्थानं या ठिकाणी आज आमच्या फाउंडेशनच्या माध्यमातून गोरगरीब मुलांना शालेय दप्तर वाटपाचा निर्णय घेतला आणि आज दोन दिवसापासून गावातील काल सगळ्या शाळा घेतल्या आणि आज तनपुरवाडीतील या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि खऱ्या अर्थानं दत्ताशेठ, जी तनपुरवाडीची शाळा उभी राहिली त्याचं खरं श्रेय किंवा खरं योगदान आदरणीय निवृत्ती मामा तनपुरे यांचं आहे. म्हणजे तुम्हाला याच्या माध्यमातून सांगतो की ही जागा मामांनी स्वतःची जागा शाळेसाठी उपलब्ध करून दिली. त्याचप्रमाणे आमच्या भावकीतील जुन्या लोकांनी ही शाळा बांधण्यासाठी स्वखर्चातून निधी उपलब्ध करून दिला आणि ही शाळा बांधली. या कार्यक्रमाच्या निमित्तानं गावातून आलेले ज्येष्ठ पत्रकार दत्ता शेठ उनवणे, त्याचप्रमाणे आमचे मार्गदर्शक खोशे पाटील असतील, सहकारी मित्र भास्करराव कवत असतील, बाबाजीराव वाघमारे असतील, संदीपराव उदाटे, त्याचप्रमाणे सचिन जाधव, संदीप.
बॅग्स अथवा दप्तर वाटवाचा कार्यक्रम घेतलेला आहे. हा अतिशय स्तुत्य असा उपक्रम आहे. मी आपल्या सर्व जनसेवा फाउंडेशनला आणि आपल्या सर्व मित्रमंडळींना धन्यवाद देतो. या ठिकाणी मी याच्यासाठी उभा आहे की मला या ठिकाणी येऊन दोनच महिने झालेले आहेत. वास्तविक पाहता आपल्या अपेक्षा ही यापुढे निश्चितच पूर्ण केल्या जातील. शैक्षणिक दर्जा, बुद्धिमत्ता वाढवण्याचा प्रयत्न आमच्या सर्व स्टाफचा असतो. याहीपेक्षा अजून आपण चांगल्या प्रकारे तो करण्याचा प्रयत्न करूया. परंतु जाता जाता मंगेश दादांनी मैदानाच्या बाबतीत आपल्याला कल्पना दिलेली आहे. माझी अशी विनंती आहे की आपण वर्गांच्या मध्ये फिरून पाहिलं तर वर्ग वर्गामध्ये बसणाऱ्या विद्यार्थ्यांचं जी स्ट्रेंथ आहे किंवा जी संख्या आहे ती एवढी आहे की मुलांना बसता येत नाही ना आम्हाला प्रत्येक मुलापर्यंत जाता येत नाही. असू द्या, त्याच्यासाठी आम्ही एक वर्गाची खोलीची मागणी शासनाकडे केलेली आहे. दुसरी महत्वाची अशी मागणी आहे की आपल्याला वर्गामध्ये गेलं, ऑफिसमध्ये गेलं, दादा तुम्हाला आम्हाला बाहेर बसावं लागले, ऑफिसमध्ये चार लोकांना नीट बसता येत नाही या ठिकाणी. म्हणून माझी एक विनंती आहे की वर्गात या ठिकाणी काम चालू असताना याच्या पूर्वीच्या शिक्षकांनी संबंधित कॉन्ट्रॅक्टरला किंवा सरपंच साहेब आपल्याला विनंती केली असेल किंवा नसेल केली असेल, परंतु मला असं म्हणायचं की या ठिकाणी जो दोन वर्ग आहे त्या दोन वर्गांच्या मध्ये जागा आहे, आम्ही जागाही मोजली, त्याच्यासाठी सहा सात गजही आणून ठेवलेत. दिवसे सरांना मी या ठिकाणी गज पाहिलेले पाहून ठेवायला सांगितले. आम्हाला आपली अशी विनंती आहे की आपण आम्हाला दोन्ही खोल्यांच्या मध्ये दोन्ही बाजूने दोन भिंती आहेत, पाठीमागची आणि पुढची भिंत जर घालून दिली तर एक आधुनिक पद्धतीचं, एक चांगल्या पद्धतीचं आपण ऑफिस या ठिकाणी बनवूया. आपण ग्रामपंचायतीच्या माध्यमातून किंवा आपल्या मंडळाच्या माध्यमातून ती एक मागणी जर पूर्ण करण्याचा प्रयत्न केला तर ते एक बरं होईल. आणि शाळेचा महत्वाचा आत्मा, गावाचा महत्वाचा आत्मा म्हणजे त्या शाळेचं रेकॉर्ड असतं. मी शिरसुल्यामध्ये चाळीस तीस वर्ष सेवा केली, त्या ठिकाणी जाऊन पहा, जेव्हापासून शाळा स्थापन झाली तेव्हापासून आज कधी जा, कोणत्याही वेळेला रेकॉर्ड, कोणताही माणूस त्या ठिकाणी गेला तरी त्या माणसाला फाईलचा नंबर पाहिला की ते रेकॉर्ड सापडलं जातं. अशा पद्धतीचं करून ठेवलेलं आहे. शाळेचा आणि त्या गावाचा आत्मा म्हणजे शाळेचं रेकॉर्ड असतं. मी आपल्याला अशी विनंती करेल की ते रेकॉर्ड चांगलं राहावं म्हणून आपण ही मागणी पूर्ण करण्याचा प्रयत्न करावा. दुसरी महत्वाची अशी विनंती आहे की या ठिकाणी जवळजवळ एकशे ऐंशी ते दोनशे मुलं शिक्षण घेतात. मुलांच्या टॉयलेटचा फार गंभीर प्रश्न आहे. मला या ठिकाणी पहिल्या दिवशी आल्यावर जाणवला. मी तिसऱ्या दिवशी मंगू दादा गावातून माणूस आणून शोष काटा घेतलाय. इथं पलीकडं खाजगी जागा असल्यामुळं जे टॉयलेटचं आउटलेट आहे ते त्यांच्या जागेत जाते, त्यांनाही त्रास होतो. हे आपण नाही आपल्या जागेत असतं आपण समजून घेतलं असतं. म्हणून मला असं वाटतं या ठिकाणी जे पुढे पेटवलेलं आहे या ठिकाणी किंवा या कोपऱ्यामध्ये एखादा चांगला आधुनिक टॉयलेट देण्याचा प्रयत्न मुलांना करावा ग्रामपंचायतीच्या माध्यमातून. सचिन पाटील, ती एक विनंती आहे आमची आम्हाला. आणि मंगेश दादांनी सांगितलेलं आहे मुरम टाकल्याच्या नंतर आपण त्या ठिकाणी लाल माती एखादा डोनर पाहून तेही टाकायचा प्रयत्न करू. एक आधुनिक चांगल्या पद्धतीचं मैदान मुलांना बनवता येईल अशाही प्रकारचा आपण या ठिकाणी हे करूया. आणि आपण आलात पुन्हा एकदा शाळेचा एक प्रमुख या नात्याने मी आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि आभार मानतो. असंच उत्तरोत्तर काम एक गोरगरिबांच्या मुलांच्या वा पाठीवर थाप टाकण्याचं काम व्हावं अशा प्रकारे, कारण ही आपलीच मुलं आहेत, आपल्या मुलांना आपण मोटिवेट नाही करायचं, प्रेरणा नाही द्यायचं, मग दुसरं कोणी द्यायचं. आणि आपण हे जे काम केलं याबद्दल मी पुन्हा एकदा आपल्याला धन्यवाद देतो. आपले हात असेच बळकट होत राहू, कारण ज्या हाताने दान करतो त्यात हात सुद्धा पवित्र होतात आणि आपल्या जवळ असणारं धनदान सुद्धा पवित्र होतं, म्हणून याला सत्पात्री दान म्हणतात. म्हणून आपण हे जे काम करता याबद्दल मी आपल्याला पुन्हा एकदा धन्यवाद देतो आणि आम्ही माझ्या शाळेच्या वतीने या ठिकाणी थांबतो. जय रामकृष्ण हरी. आणि यानंतर आमच्या शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय माऊली.
कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी उपसभापती संदीप पाटील वराळ यांच्या काल जन्मदिनाच्या निमित्तानं रक्तदान शिबिर आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप या ठिकाणी काल आम्ही आयोजित केलेलं होतं, परंतु काल वेळेअभावी या ठिकाणी येता आलं नाही, म्हणून आज तो कार्यक्रम आज या सर्व सन्माननीय मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होतो. या ठिकाणी प्रामुख्यानं या कार्यक्रमाचं ज्यांनी अध्यक्षस्थान भूषवलं असं नेहमीच सामाजिक कार्यामध्ये ज्यांचं योगदान आहे असे आमचे सर्वांचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय निवृत्ती मामा तनपुरे, या ठिकाणी उपस्थित असणारे निघोज नगरीचे उपसरपंच आदरणीय माऊली शेठ वरखडे, त्याचप्रमाणे ज्यांनी खऱ्या अर्थानं संदीप पाटलांचं कार्य आणि संदीप पाटील वराळ जनसेवा फाउंडेशनचं कार्य तालुका नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये आपल्या पत्रकारितेच्या माध्यमातून प्रसारित केलं, असे सर्व पत्रकार बांधव, त्यामध्ये आमचे सर्वांचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय दत्ताजी उनवणे साहेब, त्याचप्रमाणे ज्यांची नुकतीच मराठा मराठी पत्रकार संघाच्या जिल्हा सचिवपदी निवड झाली असे आमचे दुसरे मार्गदर्शक आदरणीय खुशे साहेब, ज्यांनी वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन देखील केलं आणि नेहमीच आमच्या चांगल्या कार्याचं कौतुक केलं असे सन्माननीय भास्कररावजी कवाड, पत्रकार आदरणीय वाघमारे साहेब, पत्रकार आदरणीय संदीपजी विधाते, पत्रकार आमचे आदरणीय भुकन साहेब, पत्रकार सचिनजी जाधव, या ठिकाणी उपस्थित असणारे संदीप पाटील वराळ जनसेवा फाउंडेशनचे मार्गदर्शक आदरणीय भीमदादा लामखडे, निघोजगाव तंटामुक्त समितीचे अध्यक्ष आमच्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय मंगेशदादा लाळगे, या मळ्यातील सर्व सहकारी, मग बाबू नाना असतील, आमचे राजू नाना असतील, राजू शेठ असतील, या सर्वांचं आणि विशेष करून हा कार्यक्रम आयोजित करत असताना ज्यांचं मोलाचं सहकार्य लाभलं असे प्राचार्य आदरणीय गुंड सर असतील, आदरणीय दिवशे सर असतील, सर्व शिक्षक स्टाफ आणि विद्यार्थी मित्र हो. मंगेश दादांनी प्रास्ताविक करत असताना सर्व गोष्टींचा उल्लेख आपल्या सर्वांच्या समोर केलेला आहे. संदीप पाटलांनी त्यांच्या आयुष्यामध्ये राजकारणापेक्षा समाजकारणाला जास्त प्राधान्य दिलं आणि त्यांचाच पायंडा या पुढच्या काळामध्ये चालू ठेवण्याची जबाबदारी खऱ्या अर्थानं आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या वरती आहे. म्हणून संदीप पाटील वराळ जनसेवा फाउंडेशनच्या अनेक सहकार्यांनी एकत्र येऊन हा उपक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. खरं तर मी त्यांना मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो. काल रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं होतं आणि त्यामध्ये एकशे दहा रक्तदात्यांनी त्या ठिकाणी रक्तदान केलं. त्याचप्रमाणे काल कुंडवस्ती आणि गावठाणामधील शाळेमध्ये देखील आम्ही विद्यार्थ्यांना आवश्यक असणाऱ्या दप्तरचं वाटप त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि आज या ठिकाणी ज्या शाळेनं खऱ्या अर्थानं निघोजचा नावलौकिक या पाठीमागच्या काळामध्ये आणि आज देखील वाढवलेला आहे, अशा या तनपुरे वस्तीतील शाळेमध्ये या साहित्याचं या ठिकाणी वाटप होत आहे. या शाळेचा खऱ्या अर्थानं गावाला निश्चितपणे अभिमान आहे, कारण आज जर आपण जिल्हा परिषद शाळांची परिस्थिती जर पाहिली तर तालुक्यातील आणि जिल्ह्यातील अनेक शाळा पटसंख्येच्या अभावी बंद करण्याची वेळ आलेली आहे. परंतु आपल्या तालुक्यातील एकमेव अशी ही शाळा आहे, निघोज गावातीलच नव्हे परंतु तालुक्यामध्ये की पिंपरी जयसिंगच्या शाळेच्या खालोखाल आज आपल्या तनपुरे वस्तीच्या शाळेनं खऱ्या अर्थानं पटसंस्थे पटसंख्येच्या आणि विद्यार्थ्यांनी या पाठीमागच्या काळामध्ये अनेक स्पर्धा परीक्षांच्या माध्यमातून अतिशय मोठा नावलौकिक या शाळेचा वाढवलेला आहे.
नंतर. बरं येता का? मी इकडे जातो, चहा प्याता नाही त्याच्यात नाही का?
याचं संपूर्ण श्रेय खरं तर या ठिकाणी आदरणीय दिवशे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आता त्यांना साथ, ज्यांना राष्ट्रपती पदक या शिक्षण क्षेत्राच्या माध्यमातून मिळालेलं आहे, अशा आमचे सन्माननीय गुंड गुरुजी आणि आमच्या सर्व शिक्षक वृंद यांच्या माध्यमातून अतिशय मोलाचं योगदान या विद्यार्थ्यांना आहे. म्हणून या विद्यार्थ्यांनी प्रत्येक स्पर्धा परीक्षेमध्ये अतिशय उल्लेखनीय अशी कामगिरी केलेली आहे. आम्ही देखील ग्रामपंचायतच्या माध्यमातून आणि जिल्हा परिषदेच्या माध्यमातून तुमच्या सर्वांच्या सहकार्यानं आम्हाला ज्यावेळेस संधी भेटली, आम्ही सर्वप्रथम प्राधान्य हे शिक्षण क्षेत्रावरती दिलेलं आहे. आज सर तुम्हाला देखील बऱ्याच गोष्टी या ठिकाणी माहीत आहे की निघोज आणि परिसरामधील प्रत्येक अंगणवाडी आणि प्रत्येक शाळा खोली ही डिजिटल झाली पाहिजे. संगणकाची ज्या ज्या ठिकाणी गरज आहे त्या त्या ठिकाणी संगणक, ज्या ज्या वस्तूंची शाळांना गरज आहे त्या त्या वस्तू, लाईटचा प्रश्न अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये आहे म्हणून आपण सोलर पॅनलचे देखील नियोजन या शाळेच्या माध्यमातून केलेलं आहे. सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की ज्या शाळांच्या मध्ये ही पिढी घडत असते त्या शाळांना शिक्षण देत अस मुलांना शिक्षण देत असताना कुठल्याही प्रकारची अडचण भासू नये. ती अडचण आम्ही लक्षामध्ये घेऊन या ठिकाणी प्रत्येक शाळेला सर्वतोपरी मदत करण्याचं काम ग्रामपंचायतच्या माध्यमातून केलेलं आहे. आणि याही पुढच्या काळामध्ये या शाळांना ज्या ज्या अडचणी असतील त्या त्या अडचणी सोडवण्याची जबाबदारी आमच्या ग्रामपंचायतची असणार आहे आणि निश्चितपणे ते सोडवण्याचं काम आम्ही सर्व मिळून या ठिकाणी करू, ही तुम्हाला ग्वाही देतो. शाळांची परिस्थिती देखील सर मधल्या काळामध्ये अतिशय बिकट झालेली होती. जिल्हा परिषदेच्या माध्यमातून आणि ग्रामपंचायतच्या माध्यमातून चांगल्यापैकी दुरुस्ती करण्याचं काम आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. म्हणून आपण देखील या मुलांना घडवत असताना अतिशय चांगल्या प्रकारचं आपण लक्ष देऊन या मुलांच्या वरती अतिशय चांगल्या प्रकारचे संस्कार करून या मुलांनी निघोज आणि परिसराचं नाव लौकिक वाढवलेलं आहे. आणि आज या शालेय साहित्याचं वाटप होत असताना या ठिकाणी सर्व सन्माननीय मान्यवर उपस्थित आहेत, त्यांचं मी खऱ्या अर्थानं या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.